नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका सर्व प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मात्र सध्या या मालिकेवर प्रेक्षक वर्ग प्रचंड भडकला आहे आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. कारण या मालिकेमध्ये नुकताच एक असा भाग दाखवण्यात आला आहे जो पाहून प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, नुकताच झी मराठीच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये निशी आणि नीरज आता त्यांच्या मुंबईच्या नवीन घरी राहायला गेले आहेत, पण तिथे गेल्यावर नीरजची एक खास मैत्रीण त्याला भेटायला येत आहे. अर्थातच निशी आणि नीरजच्या नात्यात दुरावा आणण्यासाठी तिच्या आईने हे नवीन कारस्थान रचलेलं आहे. पण या नवीन ट्विस्टवर प्रेक्षक आता चांगलेच भडकले आहेत. सगळं सुरळीत दाखवण्याऐवजी काहीतरी आडकाठी घालून मालिकेचे कथानक वाढवले जात आहे. दोघांमध्ये तिसऱ्याला आणल्याशिवाय गप्प बसवत नाही या सिरियलवाल्यांना. सिरियल काय स्टोरी म्हणून स्टार्ट केली आणि आता काय दाखवत आहेत. तसेच सारं काही तिच्यासाठी या मालिकेचे कथानक आता कुठेतरी भरकटल्यासारखे वाटत आहे. त्यामुळे मालिकेला चांगलं कथानक भेटत नसेल तर मालिका बंद करून टाका यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी आता या मालिकेवर आपला संताप व्यक्त केला आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.